मेजॉरिटी लोकांनी ठरवलं की आम्हाला हा बिल्डर नको, ती दादागिरी मोडून काढून त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजेच त्या बिल्डरच्याकडून आपण तो विकास करायला लावू. नाही नाही, दलाल तुम्ही सांगा दलालांना बी त्यांना दलाली करायला ते दलाल स्ट्रीटला पाठवतो. दलाल स्ट्रीट नाव नाव ऐकले का नाही? हा, ते त्या दलाल स्ट्रीटला त्यांना पाठवतो. इथे वाशीचे पण दलाल काहीतरी आलेले आहेत, आलेत ना. आणि मी एकच सांगतोय बघा, डेमोक्रेसी लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला किंमत आहे. शंभर पैकी एकावन्न एका बाजूला गेले तर ते जिंकले, एकोणपन्नास. आणि आम्ही लोक लोक एक लोकशाहीमध्ये जो पक्ष सत्ताधारी होतो त्याचे सगळे मंत्री होतात, म्हणजे शंभर टक्के सत्ता त्यांच्याकडे, विरोधकांकडे शून्य सत्ता. आणि म्हणून नालायक लोकांना, दुर्गुणी लोकांना त्यांना बाजूला करण्याकरता जनतेच्या मध्ये जागृती निर्माण करा. पुनर्निर्माणाच्या साठी एफ एस आय त्याला अनधिकृत असलेला एफ एस आय तो अधिकृत करून घेऊ. कोणी चिंता करत, कोणाच्या घराला कोणी जर खोट्या नोटिसा द्यायचा प्रयत्न केला तर त्या नोटीस देणाऱ्याचा बंदोबस्त हा गणेश नाईक करेल. तुम्ही ती चिंता करायची गरज नाही. मला वाटतं.